मानाचा उमेद, मानाचा उमेद, मानाचा उमेद. जय उमेद, जय उमेद. मला असं वाटतं आपला आवाज आपल्या भाऊपर्यंत पोहोचतच नाही, म्हणून आपला भाऊ आपली काळजी करत नाहीये. आपला आवाज आपल्या भाऊपर्यंत पोहोचला पाहिजे, एवढी शक्ती आपण दाखवली पाहिजे. जय उमेद, जय उमेद. अरे कोण म्हणतं देत नाही, कोण म्हणतं देत नाही. देवा भाऊंना माझं एक सांगणं आहे, अहो देवा भाऊ, तुम्ही लाडकी बहीण योजना आणली तरी आमच्या C R P ताईची परेशानी. ताई, तुम्ही तुमच्या गावातल्या महिलांचे फॉर्म भरून घ्या, ऑनलाईन भरा, ऑफलाईन भरा, आम्ही सर्व मान्य केलं. देवा भाऊंनी योजना आणली लखपती दीदी, लखपती दीदी प्रत्येक तालुक्यातून महिला, प्रत्येक खेड्यापाड्यातून महिला आपण जळगावला नेल्या, सर्व महिला आपण जळगावला घेऊन गेलो. त्यांचे आपण परस्पर जेवढ्या काही गोष्टी असतो आपण प्रत्येक वेळेस ऐकत येत असतो. मग देवाभाऊपर्यंत आपला आवाज का पोहोचत नाही हे आम्हाला कळेनासं झालंय. देवाभाऊ, आम्ही सर्व माता भगिनी, तुमच्या लाडक्या बहिणी, तुमच्यापर्यंत भावांपर्यंत या भावांनी मागायला आलो की आम्हाला आमचं खाजगीकरण नको, आम्हाला सरकारीकरण पाहिजे. आज नाही तर आमचा पक्का आम्हाला न्याय मिळालाच पाहिजे. देवाभाऊ, मी जामनेर तालुक्यावरून आले. देवाभाऊ, गिरीश भाऊ महाजन यांच्या तालुक्यामधून मी इथपर्यंत आलेली आहे. आमच्या सर्व महिला आम्ही तुमच्यापर्यंत आलेलो आहे. आमची एवढी काळजी घ्या, आम्हाला उन्हात बसवू नका, आमची हॅरेसमेंट करू नका. आम्ही एवढ्या दूर थकून भागून तुमच्यापर्यंत पोहोचले कारण आम्हाला न्याय मिळवण्यासाठी. देवाभाऊ, आम्हाला नक्की न्याय मिळवून द्या. देवाभाऊ, एवढ्यासाठी मी तुम्हाला सांगत आहे, अहो घाबरते दुनिया तलवारीच्या तेज धारेला, घाबरते दुनिया तलवारीच्या तेज धारेला, अशी ताकद मिळाली रे आज बाई नारीच्या जातीला, अशी ताकद मिळाली आज बाई नारीच्या जातीला. जात बाईची कमजोर नाही, जन्म देणारी आहे आई, जात बाईची कमजोर नाही, जन्म देणारी आहे आई. पत्नी रूपात पतीची शोभा, पत्नी रूपात पतीची शोभा, होते लाडक्या भावाची ताई. मामी ना मावशी आज ते होऊन सांगते जातीला, अहो मामी ना मावशी आज ते होऊन सांगते जातीला, अशी ताकद मिळाली आज बाई नारीच्या जातीला, अशी ताकद मिळाली आज नारीच्या जातीला तुम्ही आठवा जिजाईला, त्याच मूर्ती रमाईला, नका विसरू क्रांतिकारी माता सावित्रीबाईला. कविता वाणी लाल मर्दानी सांगते फक्त मला, अशी ताकद मिळाली आज बाई नारीच्या जातीला, अशी ताकद मिळाली आज बाई नारीच्या जातीला. देव आम्ही तुमच्या बहिणी आहोत हे पक्क आहे, पण ज्या वेळी बहिणीची ताकदीची ताकद मैदानावर उतरली ना, तर प्रत्येक भावाचा पाठलाग करल्याशिवाय सोडणार नाही. जय Umed, जय Umed. कोण म्हणते देत नाही? अरे कोण म्हणते देत नाही? उमेद अभियानाचा, अरे उमेद अभियानाचा, अरे उमेद अभियानाचा.